नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण डॉलर हरभऱ्याची लागवड केली होती. हा हरभरा लागवड करून जवळपास आपल्याला पंचवीस ते तीस दिवस झाले. तर आपण ज्यावेळेस लागवड केली होती ती पूर्ण ठिबक पद्धतीने लागवड केली. आधी ओलवून घेतला आणि नंतर लागवड केली. त्याचा व्हिडिओ पण आपण टाकलेला आहे लागवडीचा, की बी एन एल ट्रीटमेंट वगैरे कशी करायची, काय करायची, तर तो पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता मागं. आणि ज्यावेळेस आपण हा हरभरा लागवड केली, आपण कोणतेही खतं दिलेलं नव्हतं त्याला. हा जो आपण जे पहिलं सीड ट्रीटमेंट केली त्याच्यानंतर ओलावा केला आणि नंतर लागवड केली. तर आपण एका एकरात पंचवीस किलोचं बी टाकलेलं आपण ठिबकवरती. तर आपण हा पट्टा पद्धतीनं हरभरा लागवड केलेला. तर याच्यामध्ये तुम्ही कोणतेही खत आतापर्यंत दिलेलं नाही, आपण कॉम्प्लेक्स फर्टिलायझरमध्ये पण दिलेलं नाही आणि वॉटर सोल्युबलमध्ये पण दिलेलं नाही. फक्त आपण आता एक फवारणी घेतली होती आपण त्याच्यामध्ये, जी पहिली फवारणी घेतली होती आपण त्याच्यामध्ये मेरेज डिओ घेतलं होतं सिजंटा कंपनीचं, आणि त्याच्यानंतर एक कीटकनाशक घेतलं त्याच्यासोबत आपण. आणि त्याच्यानंतर परत एक चार ते पाच दिवसांनी आपण मायक्रोन्यूट्रनची फवारणी घेतली याच्यावरती. आपण कोणत्याही याच्यामध्ये जे दहा सव्वीस सव्वीस D A P M O P अजून कोणतंही खत दिलेलं नाही. ज्यावेळेस आपला हरभरा चांगला फुलरी देईल त्यावेळेस आपण वॉटर सोल्युबल खत जमिनीवरती देणार आहे. तर त्याच्यामुळेच आपण ठिबक सिंचनावरती त्याची लागवड केली होती. तरी पण तुम्ही हरभऱ्याची क्वालिटी बघू शकता, कशी वाढ चांगली झालेली आहे. वीस ते पंचवीस दिवसाच्या प्लॉटच्या हिशोबानं खूप जबरदस्त प्लॉट असा डेव्हलप झालेला आहे. तर तुम्ही फुटाव पण बघू शकता, हरभऱ्यामध्ये बघू शकता तुम्ही किती जबरदस्त फुटे निघताय. हा जाडी जी आहे हरभऱ्यामध्ये बुंद्याची, ती जाडी तुम्ही बघू शकता, फुटे बघू शकतात किती जबरदस्त फुटे निघतात. खाली जमिनीला लागून फुटे फुटे निघतात. आता हा जो फुटा निघलेला आहे तर याच्या बाजूला इकडून ह्या साईडला सुद्धा फुटा निघतोय. तर याच्यामध्ये खत व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं असतं. पहिल्या स्टार्टिंगच्या पंचवीस ते तीस दिवसामध्ये तुम्हाला खत व्यवस्थापन जर आपण चांगलं केलं तर आपल्याला हरभरा पिकामध्ये फुटा चांगला मिळतो. फुटा चांगला मिळाल्यामुळं आपल्याला उत्पन्नात शंभर टक्के वाढ होते. आता बघू शकता तुम्ही, आपण कोणतंही खत लागवड केलेलं नसूनसुद्धा तुम्ही फुट्याची संख्या बघू शकता, याच्यामध्ये किती जबरदस्त फुट्याची संख्या डेव्हलप झालेली आहे. तर भरपूर शेतकरी सांगतात की याच्यावरती वॉटर सोल्युबलची फवारणी घ्या, ही फवारणी घ्या, ते खत आधी टाका. तर माझं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण हरभरा लागवड करतो तर लागवड झाल्यानंतर आपल्याला सात ते आठ दिवसांना जेव्हा जसा आपला हरभरा उगून येतो त्याच्यामध्ये आपल्याला पहिली ड्रिंचिंगची करायची, ते ट्रायकोडर्मा आणि मायक्रोचे ड्रिंचिंग करायची.
ट्रायकोडर्मा आणि मायक्रोरायझाची ड्रिंचिंग केल्यामुळं काय होतं, जमिनीमध्ये फॉस्फरसची उपलब्धता चांगली वाढते. जमिनीची फ ट्रायकोडर्मा फॉस्फरस पण उपलब्ध करून देतो आणि मायक्रोरायझासुद्धा पण फॉस्फरस, पोटॅश आणि जे नत्र जे जमिनीमध्ये पडलेलं मायक्रोन्युट्रिएंट आहे किंवा खतं आहे ते झाडाला उपलब्ध करून देण्याचे काम करतात. आणि हरभरा पिकामध्ये आपल्याला जे जमिनीत पडलेले खतं आहे ते जर उपलब्ध करून देता आले तर खूप जबरदस्त आपला म्हणजे पैशाची पण बचत होते आणि उत्पन्नातसुद्धा आपल्याला चांगला फायदा होतो आणि मर रोगावरती पण खूप जबरदस्त असा कंट्रोल मिळतो. त्याच्यामुळे जो आपला वायफळ होणारा खर्च आहे शेतीवरती तो कमी होऊन आपण कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न घेण्यात घेऊ शकतो ह्या पद्धतीने. त्यामुळे जर आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये जर ह्या पद्धतीत जर जर निय नियोजन करता आलं तर खूप असं जबरदस्त तुम्हाला फायदा होईल शेतकरी मित्रांनो. तुम्ही बघू शकता की आता हे तुमच्या समोरच आहे, बघू शकता तुम्ही किती जबरदस्त असे फोटो निघलेले प्लॉटला. खूप असे जबरदस्त प्लॉट डेव्हलप झालेला आहे. त्यामुळे आता आपण ज्यावेळेस फुलावर देणार आहे हा प्लॉट त्यावेळेस आपण याला झिरो बावन्न चौतीस ह्या खताची ड्रीप वाटे आळवणी करणार आहे. त्याच्यामध्ये आपण एकरी ते पाच किलो देणार आहे या पिकाला. त्यावेळेस तुम्हाला मी त्याचा नक्की हा एक व्हिडिओ शेअर करेल. धन्यवाद.